पंढरपूर चंद्रभागेच्या पाणी पातळीत वाढ. पंढरपूर चंद्रभागेच्या पाणी पातळीत वाढ. उजनी धरणातून पाणी सोडण्यात आल्यानंतर पंढरपुरात चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत वाढ झालेली असून गेल्या दोन ते दिवस तीन दिवसापासून उजनी धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस बरसत आहे. यामुळे उजनी धरणातून आतापर्यंत चाळीस हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात आला. त्यामुळे पंढरपुरात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रभागा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊन भक्त पुंडलिक मंदिरासह अनेक मंदिरे पाण्याखाली गेलेली आहेत. चंद्रभागा नदीपात्रातील सर्व मंदिरे ही पाण्याने वेढलेली गेलेली आहेत. भाविक भक्त नदीच्या पात्रामध्ये उतरून स्नान करताना दिसून येत आहेत. चंद्रभागेच्या तटाला नाविकांनी आपल्या होड्या आणून उभ्या केलेल्या आहेत. भाविक या होडीमधून पुंडलिकाचे दर्शन घेत असल्याचे दिसून येत आहे. सोलापूर जिल्हा प्रशासनाने व पंढरपूर नगरपालिका प्रशासनाने नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा, सावधानतेचा इशारा दिलेला आहे.